असे अनेक प्रकल्प आहेत जे या सरकारने केले आणि त्यात रस्त्याला भेगा पडण्यापासून जमीन खचण्यापर्यंत अनेक प्रकार झाले. काल परवा पुण्यामध्ये अख्खा ट्रक जमिनीत गेला, विहिरीत गेल्यासारखा गेला. त्याची आपल्याला क्लिप पाहायला मिळाली असेल. त्यामुळं मागच्या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रकल्प दहा हजार कोटीचा, टेंडर काढायचं दहा हजार कोटीचं, द्यायचं चौदा हजार कोटीला आणि चार हजार कोटीचा मलिदा घ्यायचा, अशी पद्धत अनेक प्रकल्पामध्ये सध्या चालू आहे. या सरकारला न मागता रस्ते देण्याची सवय आहे का? तर त्यांना त्यातनं काहीतरी मिळवायचं असतं. शक्तिपीठाचा एक रस्ता जाहीर केला, सगळ्या देवस्थानांना जोडणारा रस्ता, कल्पना फार चांगली पण कुणी मागणी केलेली नव्हती. आणि ज्या भागातनं जाते त्या भागातल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या जमिनी जायला लागल्यावर ते जागे झाले आणि त्यांनी विरोध केला आणि मग नाईलाजाने न मागणी झालेला प्रकल्प सरकारने थांबवला.